पगार आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
त्या दलाल यादवचं करायचे काय?
खाली मुंडकं वर पाय.
राज्यातील बहुतांश रुग्णवाहिका चालकांचं गेल्या 10 महिन्यापासून एका खाजगी एजन्सीने वेतनच अदा केलं नाही. त्यामुळे बीडमधील रुग्णवाहिका चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. आपण पाहू शकता, हे सगळे रुग्णवाहिका चालक आहेत. अनेक वेळा त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली की आमचं वेतन आम्हाला अदा करण्यात यावं, मात्र खाजगी एजन्सीची जी मनमानी आहे ती मनमानी पाहायला मिळते आणि त्यामुळे गेल्या 10 महिन्यापासून हे सगळे रुग्णवाहिका चालक आहेत यांना त्यांचं वेतन मिळालेलं नाही. तर दुसरीकडे गेल्या 2 वर्षापासून त्यांना त्यांचा PF देखील मिळालेला नाही. या रुग्णवाहिका चालकांच्या नेमक्या काय मागण्या आहेत आपण जाणून घेऊयात. दादा, किती दिवसापासून तुम्ही मागणी करता, किती महिन्याचं पेमेंट तुमचं रोखलं आहे?
गेले आम्ही वारंवार प्रत्येक महिन्याला प्रत्येक दिवसाला मागणी केल्यासारखं केलेलं आहे यांच्याकडं, परंतु आमचा रॉयल एजन्सी या कंपनीसोबत त्यांच्याशी काही करार झाला असेल, त्यांची हातमिळवणी झाली असेल, त्यांनी काही आमचा पगार गेली 10 महिन्यापासून केलेला नाही. आणि रोजंदारी तत्वावर जे जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या अंतर्गत 37 वाहन चालक आहेत त्यांचाही गेली 3 महिन्यापासून पगार झालेला नाही. यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत आणि त्या रॉयल एजन्सीवर 420चा गुन्हा दाखल करून <clears throat> त्याचा टेंडर काळ्यामध्ये यादीमध्ये टाकून आम्हाला त्याच्यापासून मुक्त करावं, एवढी आमची मागणी आहे.
तुमचं किती महिन्याचं पेमेंट राहिले आणि तुम्ही आता काय मागणी करताय?
आमचं 10 महिन्यापासून पेमेंट बाकी आहे. आम्ही बीड जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र 63 वाहन चालक आहोत. आमचा पगार 10 महिन्यापासून बाकी आहे व 2 वर्षापासून PF बाकी आहे. तर आमची एकच मागणी आहे की आम्हाला दरवर्षी किंवा 6 महिन्याला आम्हाला उपोषणाला बसावं लागते तरच आमची पगार होते. तर शासनाला आमची एकच विनंती आहे की आम्हाला NRHMमध्ये सर्व वाहन चालकाला घेऊन 12 ते 15 वर्ष आम्ही काम केलेलं आहे, तर आम्हाला शासनाने समावेशन करावे व आम्हाला आज रोजी 10 महिन्यापासून पगार झालेला नाही, तर जोपर्यंत आम्हाला पगार भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. पगार
जोपर्यंत पगार भेटत नाही तोपर्यंत आपण उपोषण सोडणार आहेत अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. सामाजिक कार्यकर्ते ganeshdhawale देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. डॉक्टर साहेब, तुम्ही अनेक वेळा अशा प्रश्नांवर आवाज उठवता, आंदोलनं करता. आज तुम्ही या चालकांच्या आंदोलनामध्ये सहभागी झालात. 24 तास हे लोक काम करतात, मात्र त्यांना त्यांच्या कामाचा मोबदला मिळत नाही असं सध्या चित्र पाहायला मिळत आहे.
ग्रामीण भागामधील रात्री अपरात्री रुग्णवाहिका चालक सेवा देतात, लोकांचा जीव वाचवतात. मात्र प्रशासन आणि अधिकारी कंत्राटदाराशी संगनमत करून यांच्याच कुटुंबियाचा जीव घेतात की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी गेल्या 5-7 वर्षापासून पाहतोय, दरवर्षी यांचं 8-10 महिने वेतन थकीत होतं आणि यांना उपोषणाला बसावं लागतं. त्यानंतर 1-2 महिन्याचं वेतन दिलं जातं, थातूर मातूर यांना आश्वासन दिलं जातं आणि पुन्हा परिस्थितीच आहे. दुसरी गोष्ट, यांना 25,000 रुपये पगार देणं बंधनकारक असताना मध्यस्थी दलाल जो आहे, जर आपण पाहिलं आरोग्य केंद्रामध्ये तर आरोग्य विभागामध्ये कुठल्याच ठिकाणी मध्यस्थ दलाल नाही आहे. फक्त या 102 रुग्णवाहिका जे आहेत त्यांना दलाल ठेवलेला आहे. तो दलाल 25,000 रुपये महिना असताना यांना केवळ 13,000 रुपये, त्याही ठिकाणी शोषण होतं आहे. दुसरी गोष्ट, त्यांना वेळेवर पगार करणं बंधनकारक असताना सुद्धा 10-10 महिने पगार देता येत नाही. जर त्यांना वेळेवर पगार दिला नाही तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं हे बंधनकारक असताना सुद्धा प्रशासन अधिकारी कुठल्याही प्रकारची हे घेत नाहीत, ॲक्शन घेत नाहीत. एकंदरीत जर पाहिलं आपण त्याला तर प्रशासकीय अधिकारी, DHO, आरोग्य विभाग असेल, मुख्य कार्यकारी अधिकारी असेल, संघटितपणे ही या लोकांचं शोषण करतायत. त्यामुळे आमची अशी विनंती आहे की ज्या प्रकारे इतर ठिकाणी संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत मोक्का लावला जातो तसं या प्रशासकीय अधिकाऱ्यावर मोक्का लावावा अशी आमची विनंती आहे.
तर निश्चितच मोक्का लावण्याची मागणी होते. तुम्ही अनेक दिवसापासून या संघटनेचं नेतृत्व करता, किती वेळा प्रशासनाला विनंती केली, किती वेळा निवेदनं दिली आणि काय उत्तर मिळते?
आम्हाला प्रत्येक 2 महिन्याला 3 महिन्याला निवेदन द्यावंच लागते आणि 3 महिन्यानंतर आम्हाला निवेदन देऊन 2 महिने 3 महिन्याचा पगार केला जातो. नंतर असं त्या गुत्तेदाराला पाठीशी घालतात आणि बस आम्हाला एकच काम असतंय की तुम्ही जर कुठं काम नाही केलं की तुम्हाला काढून टाकू, हे मात्र धमकी दिल्याशिवाय आम्हाला राहत नाहीत.
तर निश्चितच आपण पाहू शकतो की संकटाच्या काळामध्ये रुग्णांना जीवदान देणारे हे देवदूतच म्हणावे लागतील. मात्र त्यांचं वेतन मिळत नसल्याने त्यांच्यावर आमरण उपोषण करण्याची वेळ आली. तर दुसरीकडे ज्या खाजगी संस्थेकडे हे टेंडर देण्यात आलं आहे त्याच्या मालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील या चालकांनी केली आहे. कॅमेरामन मुकुंद समी, आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Beed.